मी तुमचं 2 दिवस झाले की एकादस झाली का मी तुमचं फोन करणार आहे.
मोडून हात मोडून एखादी. नाचायचं का तुला पावसात नाचायचं? तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन ब्लॉगमध्ये. आणि आता 11 वाजले आणि लय म्हणजे लय मोठा प्रॉब्लेम झाला यार मित्रांनो. <laughs> इतका डोक्याला लोड झाला होता, म्हटलं आता जर का पहिल्यासारखं मोबाईलला झालं अवघडच होऊन जाणार आहे. असं आलं मनात का यार मोबाईलच नको मला, म्हणलं एवढे 70-80 हजार रुपये घालून का उपयोग आहे यार. अँड्रॉइड बरा यार म्हटलं, झालंच होतं तसं यार मित्रांनो. काहीच दाबाना मोबाईलचं, फार काहीच दाबाना. काहीतरी नोटिफिकेशन आलं ते स्क्रीनवर. पहिल्यांदा मला युट्यूब खोलायचं होतं, युट्यूब खोलायला गेलो का त्याच्या खाली एक ॲप होता, घंटा होता काय माहिती, मला पण कळालं नाही. मी युट्यूबवर टॅप करायला गेलो, ते खाली टॅप झालं आणि ते ओपन झालं. ते डोंट आलो ना आलो आलो तिथं ते आलो आहे ना, डोंट आलो ओपन व्हायना, काहीच व्हायना, काहीच काहीच व्हायना. आणि माझ्याकडून लॉकचं बटन दाबलं आणि ते लॉकही झाला, मोबाईल उघडा नाही पण काहीच व्हायना, नुसतं दिसायचं फक्त बटन दाबायचं. स्त्रीला विचारायचो काय झालंय काय नाही, हे स्त्री तर काहीच काही काहीच नाही, स्त्री काही करीना आणि काहीच व्हायना. इतका डोक्याला लोड झाला त्याच्यामुळे मग ते माझा ब्लॉग आला नाही, काहीच नाही, सगळा प्रॉब्लेम झाला. आपलं डेलीचं चॅलेंज तुटलं यार मित्रांनो, काय करायचं, प्रॉब्लेममुळे तुटलं नाही तर तुटून दिलं नसतं मित्रांनो, बट ते माझ्याकडून चुकून झालं. पण ठीक आहे, आता क्लिअर झालं, आता ब्लॉग शूट करतोय, आता इथून पुढे येतील रेग्युलर ब्लॉग. तर सॉरी मित्रांनो, चॅलेंज तुटलं, तर आपण परत कंटिन्यू करू. ज्यावेळेस 1000 सबस्क्रायबर कंप्लीट होतील ना त्याच्यानंतर आपण कंटिन्यू करू. मित्रांनो काहीतरी माझ्या माठे मागे ना काही ना काही चालूच आहे. आणि मी नवीन कपडे घातले कारण मला जायचं होतं आश्वीला, बट मम्मी आणि पप्पा ते गेले आश्वीला, त्यांचं थोडं काम होतं, मम्मीचं खातं खोलायचं होतं. मम्मीला पण तो फॉर्म भरायचा ना, परीचा भरला होता काल, आज मम्मीचा भरायचा होता, बट मम्मीचं खातं नव्हतं म्हणून मम्मी गेली खातं खोलायला. आणि परी बाहेर आहे, पिल्लू पण बाहेरच आहे. मला जायचं होतं हिराची कोण आणायला, बट आता मम्मी ते खातं खोलून आले का मग मला जावं लागेल, कारण त्यांना काय आणता येणार नाही. बघू त्यांनी आणले तर मग, तरी पण माझं पर्सनल एक काम आहे, मला जावंच लागणार आहे. तर आता सगळा मोबाईलचं एकदम क्लिअर झालं. मी परीच्या युट्यूब पाहून मग मी मोबाईल क्लिअर केलाय. मला ब्लॉग शूट करता येणार कारण त्याच्यात तेवढी क्लॅरिटी खास दिसत नाही. परी बोलली मित्रांनो, परी काय बोलली माहिती का, तुम्ही युट्यूब पहा म्हणे काय काय झालंय काय नाही मोबाईल. मग मी ते जे नोटिफिकेशन आली होती ती युट्यूबवर टाकली आणि मग जरा क्लिअर झाला. आता आता मोबाईल थोडं चार्जिंग लावायचो आणि परी जाणार आहे आता क्लासला. मग परी आल्यानंतर मग मम्मी पप्पा ते येते तोपर्यंत. फायनली मित्रांनो 2:15 वाजले आणि परी आली, पिल्लू उठले आणि आता पाऊस आलाय, मला जायची विरा टाकायला. विरा टाकून येतो मी. पावसातच जाऊ आपण विरा टाकायला, म्हणजे मग काय होईल, पावसात टाकले मग ते राहत नाही, गळून जाते खाली. मोबाईल इथंच ठेवणार आहे मी आता, कारण मोबाईल नाही घेऊन जाऊ शकत, जरी वॉटरप्रूफ असला तरी नाही नेऊ शकत.
हे बघा मित्रांनो, आभी हिऱ्या मारून आले. मी इथं उभे पावसात, अशा पावसात उभे. या ना.
अरे तुला पावसात नाचायचं का?
सगळे भांडे लावा ना लवाला इथून तिथून. ती म्हणाल लगेच नाही कपडे काढ.
नाचायचं का तुला पावसात नाचायचं?
एवढं झोपते का दिली तिला आणली नाही आता. विर्या मारून आलो मित्रांनो मी आता तिथे आल्यानंतर दोन चार बाटल्या घेतले इथं आगावर. लय म्हणजे लय पूर्ण दोन्ही वावरामध्ये एरिया मारले
नीट मारली का पावसाची?
मग नीट मारली. मी इथे येऊन डायरेक्ट दोन बाटल्या आंघोळ केली.
लय लय मजा वाटली ना?
लय भारी वाटले पावसात, लय मजा वाटते.
मला करायची तनु, अगं नको जा बाई, बाहेर जाती पॅन्ट वर करून.
चला मित्रांनो,
काय पॅन्ट वर करी ती बाहेर जायसाठी बघा.
चला
जाऊ नको.
चला मित्रांनो, मी आता आंघोळ करतो पुन्हा एकदा, मग भेटू. इतका पाऊस झाला मित्रांनो बाहेर, एकदम भारी झालं मित्रांनो. विर्या पण गेली मस्त हो आणि आता टेन्शन नाही राहिलं. आता डायरेक्ट बाजरी जेव्हा काढा येईन त्याच्यानंतर मग तवच काम. आता भूक लागली यार मला, थोडं काहीतरी खाऊ. मला जायचं होतं आश्वीला, बट विषय असा आहे मित्रांनो, आता वेळही झालाय, पाऊसही चालू आहे. आता जवळजवळ 3 वाजून 23 मिनिटं झाली, आता जाऊन काही उपयोग होणार नाही. जेवण झालंय मित्रांनो आणि पाऊस येऊन गेल्यानंतर इतकं सुंदर वातावरण होतंय ना मित्रांनो, लय म्हणजे लय भारी होतंय. फर्स्ट टाइम आंघोळ केली यार पावसात मित्रांनो, लय म्हणजे लय मजा येते यार पावसात खरंच. झाडं बा आता कशी टवटवीत झाले डायरेक्ट, हिरवे हिरवे गार. 6 वाजून 47 मिनिटं झाले मित्रांनो. परिसर पिल्लू चालू मस्ती. ए काय आहे?
सुई ती सुई.
ए बाब्या, सुई जर टोचली लागलं वरडायला. मस्ती करीत होते, आता एवढ्यात झालं रडणं चालू, बिघडलं काय तर लगेच. जसे मम्मी ते आले ना मित्रांनो तसं पाऊसच चालू आहे. तुम्हाला बाहेर जायचं हा झालं बिघडलं परत घेतो तर खरी तिथून तिथून इथपर्यंत येतोय आणि रडत नको नको झालं बाय करा आता आपल्याला पार नको नको झालं, नकोच येऊ नको घरच नको, चाललो मी बरोबर जाऊ तिकडे. आणि हा बघा मित्रांनो तनू बरं का, आणि हा बघा तनू. आणि बाय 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 चालले, बाय कर बाय कर, इकडे इकडे इकडे, bye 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 bye. हा तुडून टाकेन का, तुडून टाकेन का?
पुढून धरी आणि फोड.
बाय. ए नको हा नेमकी.
नाही बोल तर धरा हातात.
बाय बाय बाय
फोड फोड फोड.
तन्ने तन्ने बाय
मी फोडू थांब ग फोड.
तन्ने बाय. केली का नाही गप? ए मित्रांनो आपल्या जादू आहे, जादू जादू. हे बाय अजून पावसात चालू आहे.
टेंगे नाही का?
मी केली गप तो नाही.
तुमचं काय म्हणणं आहे हो?
काय म्हणणे म्हणजे हे खिडकी नीट लावायचं आहे म्हण, काय म्हणणं आहे असं नाही, इथे तिकडे लावायचं, हे इकडे लावायचं जरा
अशी लागत अशी दहावी टाकी.
अशी म्हणजे मग मी काय म्हणणे बा पावसाबद्दल तुझं?
मस्त भारी, अजून हो लय भारी. मला आवडत नाही पाऊस, लय कसं चिटचिट चिटचिट गिडगिड लय घाण.
काऊन चिडचिडी बद्दल काय म्हणणं आहे? काय
कुठे बघत ना माझ्या दातले मोठे दिसत म्हणून मी आता असं ठेवणार आहे हात.
काय याच्यात आणि माझे
तुम्ही तर काहीच म्हणा ये
मग आता अर्धा दात दिसत आहे मग, बट तरी पण मला मित्र सपोर्ट करते अर्धा दात दिसून सुद्धा.
मला पाहून म्हणून तुम्हाला लय आवडत नाही.
तिला किती हसू आलं म्हणून
तिला आलोय, तुला काय एवढं फार
तिकडे
अशी हसती किती.
म्हणून तुम्हाला मी आवडत नाही ना.
अरे तू काय, अरे तो डोक्यात तोच विषय चालू राहतो, मग दुसरा विषय बोलवते कसं काय? कसं शक्य आहे बरं हे?
तुम्हालाच आहे मास्टर माइंड माझा.
कसं शक्य आहे?
मी तुमचं 2 दिवस झाले की एकादस झाली का मी तुमचा फोन करणार आहे.
मोडन हात मोडन. एखाद्या कम एखाद्याच्या नंतर काय? हा?
मग मी तुम्हाला पैसे नेणार फिरायला गाडी
हा, मला यायचं तर नाही, मला जायचं तर नाही,
मी नसल्या बरे गेले मागच्या वर्षी लगेच.
मग तो जावं लागते.
व्हिडिओ बंद करा मग सांगते जरा व्हिडिओ.
नाही नाही, सांग ना, सांग सांग सांग, म्हणून होऊन देत, कळू दे ना तो.
नाही जरा व्हिडिओ बंद करा ना. आता मला जरा आलाय, जरा व्हिडिओ बंद करा, मी तुमचा
नाही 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 नाही, कळू दे, मग जावंच लागत.
मागच्या वर्षी मी नव्हती तेव्हा बरे गेले लगेच.
असं राहतं मित्रांनो, खरं बोलायला आलं का भ्याव वाटत, खोटं चालत. कर ना काहीतरी,
काय करू सांग तुम्ही मला सांगा, फक्त तोंडातून बाहेर पडा.
काय कर ना काहीतरी, असं असं एकदम असं मेजवानी असं कर एकदम भारी.
करू
हा कर, दुधात चहा कर ना पैसे. मित्रांनो पुन्हा एकदा लय खतरनाक पाऊस आला यार. 8:15 वाजले मित्रांनो आणि जेवणाचा टाइम झाला. हा मग काय इथं बस ना, इकडे नाही आणि तिकडे नाही, त्यापेक्षा इथं बसलाय बरं. आपली दोन न्यूज घेतली मित्रांनो आतमध्ये मस्त बघ, पूर्ण धुवून निघली डायरेक्ट. चला जेवायला चला चला, आता आज जायचं.
हा बची कर बची कर बची कर बची कर खाली कर. आज
शेंगदाणे चटणी घ्या ना. आज जेवण झालं मित्रांनो, मम्मीचं जेवण झालं, फक्त परीच राहिले, पिल्लूचं झालं. चला आता मम्मी आणि पिल्लू तिकडे गेले झोपायला, झोपायची तयारी झाली आता. चला त्याच्यानंतर एडिटिंग करायची. चला आता आपला ब्लॉग आता येईल. तर I hope तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल, आवडला तर लाईक करा, चॅनल नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. तू लपली तिथं, तिथं पाठी मागे येऊन बसली तरी तो चाललो मम्मी कुठे, मम्मी कुठे. मग आता आणि आता तुम्ही तिथे मला गाडीत राग काय करायचं.
मग तुला बघितलं होतं का?